तुम्हाला माहित आहे बारा वाजता झोपेत उठते संध्याकाळी अनार पडला तर ग्लासला ग्लास लावते ग्लास आणि थोडी रात्र झाली तर जुवा खेळते असे उमेदवार दिल्लीमध्ये जर गेले त्या दिल्लीमध्ये या देशामध्ये पार्लमेंट मध्ये विद्वान लोक अभ्यासू लोक

माणसाकडे आपण बोट दाखवलं पाहिजे हा कार्यकर्ता रुग्णसेवक आहे दिनेश भाऊ बुब आणि प्रहार हे दुग्ध शर्करा योग आहे मित्रांनो